आंबेगाव तालुक्यातील एकलहरे गावच्या हद्दीत पुणे नाशिक महामार्गावरील सर्व्हिस रोड रोडवर चारचाकी छोट्या मालवाहतूक टेम्पोला पाठीमागून येणाऱ्या चारचाकी कार वाहनाने धडक देऊन झालेल्या अपघातात चारचाकी मालवाहतूक टेम्पोमधील चालकाचा अपघातात मृत्यू झाला. टेम्पो चालक रोहन काळूराम पोखरकर, वय एकोणीस, राहणार नांदूर, तालुका आंबेगाव असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदर अपघात रविवार दिनांक तेरा रोजी दुपारी झाला. रोहन पोखरकर दुपारी सव्वा बाराच्या सुमारास त्याचा मालवाहतूक टेम्पो एम एच चौदा डी एम साठ वीस घेऊन पुणे नाशिक महामार्गावरून कळंब दिशा कळंब गावाच्या दिशेने जात असताना त्याला साई द्वारका पेट्रोलियम जवळ असलेल्या सर्व्हिस रोडवर पाठीमागून येणाऱ्या टोयोटा कंपनीची चारचाकी कार गाडी क्रमांक एम एच सतरा डी सी त्र्याहत्तर सत्त्याण्णव या वाहनाने धडक दिली. या धडकेत रोहन पोखरकर याचा टेम्पोवरील ताबा सुटून टेम्पो पलटी होऊन अपघात झाला. अपघातात त्याच्या डोक्याला, हाताला, छातीला गंभीर दुखापत झाली होती. अपघातानंतर जमलेल्या स्थानिक नागरिकांनी रुग्णवाहिकेला अपघात झाल्याचे कळवले. रुग्णवाहिका चालक अमित काटे यांनी रोहन काळूराम पोखरकर याला पुढील उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला असे सांगण्यात आले. कार चालक अवधूत दादासाहेब गमी, राहणार केळवड, तालुका राहणार राहता, जिल्हा अहिल्यानगर यांना मंचर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद जांभळे पुढील तपास करत आहे.